बघा, राजकारण करताना शब्द पाळणारी माणसं तशी दुर्मिळ, एखादाच असतो महेश साठे. बोले तैसा चाले. मित्र हो नमस्कार. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं आपल्याकडं म्हटलं जातं, पण समाजामध्ये अशा बोले तैसा चाले अशा पद्धतीच्या माणसाची संख्या दुर्मिळ, अहो दुर्मिळ कसली, अगदी नगण्य होत चाललेली आहे. आणि मग राजकारणामध्ये तर अशी माणसं दिसणं हे जवळपास अशक्यच नाही का हो? राजकारणामध्ये बघा, लोक जे बोलतात ना त्याच्या विपरीत त्यांची करणी असते. म्हणजे काय, मतं मिळवण्यासाठी वाटेल तेवढ्या वाटेल तशा कशाही न शोभणाऱ्या अशक्य असलेल्या जे म्हणाल ते अशा सगळ्या पद्धतीच्या थापा मारल्या जातात आणि मग निवडून आलं की सरळ सरळ हात वर करून मोकळे होतात. अशा वाईट परिस्थितीत सुद्धा जर कोणी खरंच बोले तैसा चालेवाला राजकारणामध्ये भेटला तर त्याला सलाम करायलाच हवा, नको का? वाळवंटात हिरवळ दिसणं किंवा पाण्याचा एखादा खळखळता झरा दिसणं हे तसं दुर्मिळ नाही का? पण थांबा, वाळवंटातील हिरवळ पाहण्याआधी भर लोकवस्तीतली ही गटारगंगा पहा, हा एक रिपोर्ट पहा. पंढरपूर शहराच्या अगदी लगत असणारं लक्ष्मी टाकळी हे गाव शहराला अगदी लागून असल्यामुळं, शहराच्या अगदी लगत असल्यामुळं टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक उपनगरं वसली. ग्रामपंचायतीला भरभरून कर देणाऱ्या उपनगरांची ही अवस्था, ही दुर्दशा. प्रचंड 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 दुर्गंधी, डुकरांचा मुक्त वावर, डुकरांचा मुक्त संचार, जावं तिकडं कुठंही, अगदी नागरिकांच्या घरापर्यंत.
नरकात राहत असल्याचा इथल्या नागरिकांचा हा अनुभव. इथलं जगणं म्हणजे नरकातली महाभयंकर शिक्षा भोगणं. कोणी बनवला हो हा नरक? कोणाचं आहे हे पाप? अपघातानं निवडून आलेल्या एका सरपंचामुळं. आपल्या घराच्या आसपासची लोक खुश करण्यासाठी आणि त्यांची मतं मिळवण्यासाठी त्यांची घाण आणून दुसऱ्यांच्या दारात सोडली. हेच का लोकप्रतिनिधी म्हणून यांचं काम? बघा, कुणाचं हे पाप आणि कोण भोगत राहिले शिक्षा? अहो, इथं राहायचं की घर विकून निघून जायचं असा प्रश्न इथल्या नागरिकांना हजारदा हजारदा पडावा. कशी मिळणार यातून मुक्ती? अहो, जेवणासाठी तोंड उघडलं की अन्नाच्या घासाच्या आधी ही घाणच जायची ना नाकातोंडात. ज्यांनी या घाणीला जन्म दिला, ज्यांनी दुसऱ्याची घाण आणून तिसऱ्याच्या दारामध्ये टाकली, त्यांना मात्र याची नाखंत नाखेद. पाहिलं ही परिस्थिती सर्वसामान्य नागरिकांची, या टाकळी ग्रामपंचायतीमधल्या उपनगरामधल्या नागरिकांची. बघा, ग्रामपंचायतीची निवडणूक आली रे आली की ढीगभर आश्वासनं दिली जातात, दिली गेली ही होती, पुढेही दिली जातील. या उपनगरांना सुद्धा अशाच पद्धतीची आश्वासनं दिली गेली. पुन्हा 5 वर्ष त्याकडे कोणी पाहिलं नाही. पुन्हा पुढची निवडणूक आणि मग काय, पुन्हा मागचीच ती आश्वासनं. टाकळी ग्रामपंचायतीची आत्ता झालेली जी काही शेवटची एक निवडणूक होती, ही निवडणूक महेश साठे यांच्या पॅनलनं जिंकली अगदी बहुमतानं. बघा, तसं पाहिलं तर हे महेश साठे नाव ठेकेदारी व्यवसायातलं, पण तरी देखील राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा नित्याचा वावर.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी सगळ्याच्या सगळ्या उपनगरांना तिथल्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. <laughs> लोकांसाठी अशी आश्वासनं काही नवी नव्हती आणि कोणी विश्वासही ठेवत नाहीत, पण तरी सुद्धा लोकांनी महेश साठे यांच्या पॅनलला भरभरून मतं दिली. साठे यांचा पॅनल बहुमताने निवडून आला. निवडणूक प्रचारात दिलेली आश्वासनं ही पुढं पाळायची नसतातच, हा जणू एक अलिखित नियम झालेला आहे आणि त्यामुळे लोक देखील त्यावर फारसा विश्वास ठेवत नाहीत, अपेक्षा ठेवत नाहीत. महेश साठे यांनी मात्र दिलेला शब्द पाळायचा ठरवलं निवडणुकानंतर आणि त्यांनी तो धडाकाच लावला. अहो, एकेका उपनगरामधील मोठ्या मोठ्या समस्या धडाधड दूर होऊ लागल्या. आता उरलं होतं ते फक्त त्या गटार गंगेचं काम. अहो, मोठ्या खर्चाचं आणि तेवढ्याच गुंतागुंतीचं. महेश साठे यांनी ही समस्या सोडवण्यासाठी शब्दही दिला होता आणि अचानक कसलाही गाजावाजा न करता हे काम चक्क सुरू झालं हो. महेश साठे आणि त्यांचे सरपंच बंधू संजय साठे यांनी उपनगरी नागरिकांना दिलेला शब्द हा असा सार्थ ठरू लागला. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न सोडविण्यात साठे बंधू अखेर यशस्वी झाले. सरपंच म्हणून संजय साठे यांनी आपलं नाव लोकांच्या मनामनात लिहिलं. हे काम सुरू झालं आणि उपनगरी नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. साठे बंधूवर आभारांचा वर्षाव केला. लोकांचे प्रतिनिधी असावेत तर ते असे. कुणीतरी निर्माण केलेली ही घाण आणि या घाणीत गुदमरलेले नागरिक या सगळ्यातून मुक्तता मिळू लागलेली आहे ती महेश साठे यांच्या जिद्दीनं, दिलेला शब्द पाळण्याच्या त्यांच्या वृत्तीनं. आजच्या राजकारणामध्ये अशी शब्द पाळणारी माणसं दुर्मिळ हो, खरोखरच दुर्मिळ. म्हणून तर म्हटलं वाळवंटातील हिरवळ. होय, इथल्या नागरिकांना महेश साठे म्हणजे वाळवंटातील हिरवळच वाटून गेले. अहो बघा, घाण करणाऱ्यापेक्षा घाण काढणारा नक्कीच मोठा असतो. महेश साठे यांचा पक्ष, त्यांचं राजकारण, त्यातले गटतट, ते जे काही असेल ते असेल, ते आपापल्या जागी त्या ठिकाणी किंवा त्या संदर्भानं त्यांच्याबद्दल काही मतदारसंघामध्ये जो काही जे काय असेल ते असेल, मतभेद वगैरे असतात ते असू द्या, त्याला हरकती नाही, पण ते जे शब्द देतात तो पाळतात हे तर यातून नक्की झालं. बघा, राजकारण करताना शब्द पाळणारी माणसं तशी दुर्मिळ एखादाच असतो महेश साठे.
बोले तैसा चाले. आता बघा, त्यांच्या निवडणुकीत सुद्धा लोक त्यांच्याकडून पैशाची अपेक्षा करणार का हो? अहो, आजकालच्या राजकारणामध्ये असा माणूस नाही सापडत. अखेर तो सापडला. वाळवंटातील हिरवळ, ज्याला आपण म्हणतो ओएसिस. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.